नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय महत्त्वाची बातमी, राज्यातील कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी खुशखबर समोर आली आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या, या चार मागण्या पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक याच्यावर निर्णय होणार आहे आणि या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. राज्य शासनाची दिनांक सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विषय माग विविध मागण्यावर सविस्तर बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचं आश्वासन देण्यात आले. त्याच्यामध्ये काय बघा, त्याच्यात आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांच्या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आलेली होती, परंतु याबाबत अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता लागू करण्याचं करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने डी ए वाढू डी ए वाढ लागू झाली आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव डी ए लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. आणि त्यानंतर राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर पंचवीस राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.